जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
थोर देशभक्त स्वातंत्र्यसैनिक रघुनाथ मोरे यांची आज तेरावी पुण्यतिथी. खरं तर आनंद वाटतोय की सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मानेगाव आणि त्यापासून सुरू झालेला देशभक्तीचा वसा आणि वारसा घेऊन झालेला हा प्रवास आणि त्यांच्यानंतरसुद्धा त्यांची पुढची पिढी आणि त्याच तिसरी पिढी आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी पुण्याच्या बाणेर गावातील दत्त मंदिरामध्ये आज यांची तेरावी पुण्यतिथी होते याचा आनंद मनस्वी होतोय. आम्हाला या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून भजनात होऊ दंग हा कार्यक्रम घेण्याची परवानगी खरं तर या संपूर्ण कळमकर परिवाराने आणि या दत्त मंदिर सेवा ट्रस्टने दिली, याबद्दल मी त्यांचे सर्वांचे सुद्धा आभार मानतो. गावाकडून आल्यावरती आईवडिलांचं लक्ष असतं की मेट्रो सिटीमध्ये मुलगा गेल्यानंतर व्यवस्थित राहतोय की नाही, परंतु ह्या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये राहणारी ही सर्व कळमकर मंडळी आणि त्यामध्ये देशभक्तीचा वसा आणि वारसा मनामध्ये असलेल्या या कुटुंबातनं आल्यानंतर ही एकत्र गोळाबेरीज पुढं चालवत असताना मनाला आनंद वाटला. आणि आज
नमस्कार. आज आपण इथे जे देशभक्त आणि स्वातंत्र्य थोर स्वातंत्र्य सेनानी रघुनाथराव मोरे हे पाटण तालुक्यातील मानेगाव इथले हे थोर से सेनानी, आज त्यांची ही तेरावी पुण्यतिथी आहे. योगायोग असा आहे की आमच्या दत्त मंदिरामध्ये आता दत्त जयंतीचा महोत्सव चालू आहे. विशेष सांगण्याचं प्रयोजन असं आहे की मागच्या वर्षीसुद्धा दत्त ज जन्माचा आमचा कार्यक्रम होता, सप्ताह होता. त्यावेळेस आम्ही बारावी त्यांची पुण्यस्मरण सोहळा इथं असता आधी साजरा केला. आज त्यांचे जे नातू आहेत, जे Aniket More, आज आम्हाला यांचा सहवास इथं लाभतो आहे. आज ते पाटण गावातून इथं पुण्यामध्ये स्थायिक झालेत आणि सकाळ न्यूजपेपर किंवा पत्रकारितेचा त्यांचा हा नोकरी व्यवसाय ते अतिशय कुशलतेने कर करत आहेत. आणि आज मला विशेष आनंद होतो आहे की तरुण पिढी आज तरुण पिढी आपल्या पूर्वजांना विसरती, आपल्या आईवडिलांना विसरती, पण हा तरुण जो आहे हा कुटुंबाची आणि आपल्या आईवडिलांची, आपल्या पूर्वजांची सेवा करतोय. आज तेरावी पुण्यतिथी हा साजरा करतोय. विशेष आम्हाला खूप आनंद होतोय. आणि इथं आम्ही सगळे लहान थोर मंडळी जी आहे ही त्यामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. आणि आज रघुनाथराव मोरे यांचं आज पुण्यस्मरण आम्ही ब कीर्तनाच्या स्वरूपाने आम्ही साजरं केलेलं आहे. आज भरपूर अन्नदान आज त्या ठिकाणी होत आहे. त्यांच्या पुण्यतिथी पुण्यस्मरणानिमित्तानं आज दत्त मंदिरा परिसरामध्ये अन्नदानाचाही कार्यक्रम होत आहे. आणि हा एवढा भव्य आणि दिव्य असा हा कार्यक्रम आज त्यांचे नातू Aniket More हे इथं घडवून आणतात. आमच्या बाणेर गावाचं भाग्य आहे की अशा थोर मोठ्या स्वातंत्र्य सै स्वातंत्र्य सैनिकाचं पुण्यस्मरण आज इथं होतं आहे. आज आम्ही त्यांचा वसा घेणार आहोत, आज काम करतो आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आम्ही त्यांना विनम्र अभिवादन करतो. एवढंच बोलतो मी. आणि.
ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.